नमस्कार रसिक हो, मी सौ कल्पना बंब आपल्यासमोर एक कविता सादर करीत आहे. ऐक रे मना. सारखं सारखं तेच आठवता मनात होई सर्वजण दुःखी. सारखं सारखं तेच आठवता मनात होई सर्वजण दुःखी. मागचे सोडून पुढे जावे, भूतकाळ सोडून हास्यमुखी. मागचे सोडून पुढे जावे, भूतकाळ सोडून हास्यमुखी. सदैव असावा सद्विचार, सदैव असावा सद्विचार. सकारात्मक हवे शुद्ध मन, सकारात्मक हवे शुद्ध मन. तेव्हाच घडते सर्व काही, तेव्हाच घडते सर्व काही. शुभ विचारांचे सोनेरी धन, शुभ विचारांचे सोनेरी धन. मन चंचल क्षणात बदले, मन चंचल क्षणात बदले. शुभ अशुभ विचारांचे चक्र, शुभ अशुभ विचारांचे चक्र. ऐक रे मना हितकारी सारे, थांबव मनातील रेषावक्र. ऐक रे मना हितकारी सारे, थांबव मनातील रेषावक्र. इतरांचे दोष न पाहता करावी गुणांची पूजा हल्ली. इतरांचे दोष न पाहता करावी गुणांची पूजा हल्ली. मनातील भावनावर असते यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली. मनातील भावनांवर असते यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली. यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली, यशस्वी जीवनाची गुरुकिल्ली. माझी कविता आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करणे. धन्यवाद.